शहापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार दौलत दरोडा यांच्या नावाचे सध्या बॅनर झळकत आहेत, त्यांच्या बातम्या पेपरमध्ये येत आहेत. त्यांनी किती कोटीचा निधी आणला हे अगदी गाजावाजा करत सांगितलं जाते, मात्र वस्तुस्थिती वेगळी आहे. म्हणजे आम्ही गेली वीस वर्ष बघतोय, अधिवेशन झालं, बजेट प्रसिद्ध झालं की त्या बजेटमध्ये कोट्यावधी रुपयांची कामं ही शहापूर विधानसभा मतदारसंघामध्ये येतात, मात्र प्रत्यक्ष ती कामं होताना दिसत नाही. म्हणजे आत्तापर्यंत छोट्या छोट्या गावांमध्ये जायला रस्ते नाहीत, म्हणजे मोठ्या रस्त्यांचा पत्ताच नाहीये. मात्र बजेट आलं की बॅनर लागतात, मात्र ते रस्ते काही होताना दिसत नाहीयेत. आता पुन्हा एकदा निवडणूक आली, निवडणुकीच्या तोंडावर एवढे रस्ते मंजूर केलेत असं सांगितलं गेलंय. अशाच प्रकारचे बॅनर गेली पाच वर्ष लागत आहेत बजेट झाल्यानंतर. त्या रस्त्यांचं नेमकं काय झालं याचं उत्तर या दरोडेखोरांनी द्यावं आणि मग नव्याने बॅनर लावावेत. खरं तर आमदारांनी गेल्या वीस वर्षामध्ये काय केलं आणि काय केलेलं नाहीये याच्या खमंग चर्चा मतदारसंघामध्ये सुरू आहेत. प्रत्येक वेळेस जी कामं मंजूर होतात ती कामं मंजूर करून आणल्यानंतर ती कामं कोण करतो, त्याची बोगस बिलं कशी निघतात आणि कागदोपत्रीत रस्ते कसे होतात त्याची पुराव्यानिशी चिरफाड आम्ही केलेली आहे. शासनाने त्यासाठी चौकशी समिती नेमली होती आणि साधारणतः वाडा परली भागातीलच म्हणजे दरोडांच्या मतदारसंघातीलच चोपन्न कोटींची खोटी बिलं, जे कामं न करताच काढलेली बिलं, ही चौकशीत निष्पन्न झाली होती. म्हणजे या आमदारांचा पीएच हा दरोडेखोर ठेकेदार आहे, तोच हे सगळे उद्योग करतोय, ही बोगस बिलं काढतोय, लोकांना फसवतोय आणि पुन्हा एकदा आम्ही कसे रस्ते मंजूर करतो हे ते शहाजूकपणे सांगतायत. म्हणजे हा खरं तर जनतेला मूर्ख बनवण्याचा प्रकार आहे. म्हणजे प्रत्येक अधिवेशनाच्या वेळेस तुम्ही रस्ते मंजूर झाल्याचे सांगता, आता ते रस्ते जातात कुठे हा मोठा प्रश्न आहे. एकोणीसशे पंच्याण्णवला आमदार दौलत दरोडा निवडून आले, तिथून आतापर्यंत म्हणजे गेली तीस वर्ष ते राजकारणामध्ये आहेत, काही वेळा ते पडले, मात्र या तीस वर्षात त्यांना मतदारसंघामध्ये दाखवण्यासारखं, दाखवण्याजोगं एकही काम करता आलेलं नाही. फक्त जाहिरातबाजी, पत्रकबाजी अशा पद्धतीने केली जाते की जनतेला भुरळ पडावी. मात्र जनताही आता हुशार आहे.
जे तीस वर्ष तुम्हाला जमलं नाही, निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही सांगताय, आता आचारसंहिता लागायची वेळ आलेली आहे, तुम्ही दाखवता ती कामं कधी होतील, ती होतीलच का, हा मोठा प्रश्न आहे. खरं तर आता जी कामं मंजूर झालेली आहेत त्या संदर्भामध्ये आम्ही स्वतः पत्रव्यवहार वेळोवेळी केलेला आहे. म्हणजे माझ्या फेसबुक पेजवर ही सगळी पत्र उपलब्ध आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना भेटून ही पत्र दिली, त्या त्यांचे रिमार्क्स मारून घेतले आणि त्याच्यानंतर गारगाव परळी भागातील शेकडो कामं ही मंजूर झाली. आमदारांना जर कामं करायचीच होती ती गेली वीस वर्ष ते काय करत होते हा मोठा प्रश्न आहे. गेल्या दोन वर्षामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या भागाकडे लक्ष घातलं, या भागातील कामं मंजुरी झाली, त्यांना मंजुरी दिली आणि आता ती कामं बजेटमध्ये आलेली आहेत. खरं तर आत्ता एकनाथ शिंदे साहेबांनी लक्ष घातल्याने यापूर्वी जसं चालायचं कामं न करताच बिलं काढणं तोच प्रकार यावेळी झाला असता, मात्र आता तो होणार नाही, कारण एकनाथ शिंदे यांचं पूर्ण लक्ष या मतदारसंघावर आहे आणि बोगस बिल जो प्रकार आहे तो आता संपुष्टात आलेला आहे. म्हणजे आता जर कामं जी मंजूर झालेली आहेत ती त्यांना करावीच लागतील, कारण या भागामध्ये ठेकेदार नाही आहेत. दुसरा कोणी ठेकेदार आला तर हे बायकांना पुढे करून दमदाजी करून त्यांना कामं करून देत नाही, ते स्वतःच कामं करतात आणि कामं न करताच बिल काढण्याचा प्रयत्न करतात. असे प्रकार गेले अनेक वर्ष सुरू आहेत. आत्ता मात्र ते थांबलेत आणि म्हणूनच या भागातील विकासाला चालना मिळालेली आहे. अनेक रस्ते आता होतील, होत आहेत, मात्र त्याचं फुकटचं श्रेय घ्यायचा प्रयत्न आमदार किंवा त्यांच्या बगलबच्चांनी करू नये. तो यासाठी की तुम्हाला जर खरोखरच कामं करायची असती तर पूर्ण मतदारसंघाचा विकास झाला असता, मतदारसंघ सुजलाम सुफलाम झाला असता. तुम्हाला एकदा नाही चार चार वेळा निवडून दिलंय आणि तरी सुद्धा तुम्ही एकही रस्ता करू शकला नाहीत, ही खरी शोकांतिका आहे. आणि म्हणूनच आता मुख्यमंत्र्यांनी मंजूर केलेल्या कामांचं श्रेय घेण्याचं जे काही सुरू आहे त्याच्यामध्ये तुम्हाला यश येणार नाही, कारण लोक तुम्हाला विचारणार आहेत की तुम्ही आत्ता जर ही कामं मंजूर केलेली सांगता ती होणार कधी, वीस वर्ष काय करत होतात? हे निवडणुकीच्या आधी हे रस्ते त्यांनी करून दाखवावेत, ते व्हावेत यासाठी आमचा प्रयत्न आहे. मात्र याच चोरांनी जर ते टेंडर घेतलं, हे चोर जर ते ठेकेदार झाले तर मात्र पुन्हा एकदा ही विकास कामं यांच्या घशात जातील, आमदार त्यांना पाठीशी घालतील आणि विकासाचं पार मातेर करतील. म्हणजे गेली तीस वर्ष या भागाचा विकास रखडलाय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्याला चालना मिळाली. आता ही लोक फुकटचं श्रेय घेत आहेत. सगळ्या नागरिकांनी यांना विचारलं पाहिजे, जर तुम्ही तीस वर्ष राजकारणामध्ये आहात, वीस वर्ष आमदार आहात, तर हे आमच्या गावातले साधे साधे रस्ते व्हायला एवढी वर्ष का लागली? त्याच्यासाठी एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री व्हावं लागलं का? असे जर प्रश्न विचारले तर यांची नक्की दातखिळी बसेल. आता एकच सावधानगिरी नागरिकांनी बाळगायची आहे, जे रस्ते मंजूर झालेले आहेत, जी कामं मंजूर झालेली आहेत ती कामं रस्त्यावर उतरून या चोरांकडून करून घ्यायची आहेत. ती जर करून घेतली गेली नाहीत तर पुन्हा एकदा हे यांची घरं भरतील, हे कोट्याधीश अब्जाधीश होतील आणि आपण मात्र विकासापासून वंचित राहू.